नमस्कार, मी शीतल, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. मी तुमच्यासोबत छान असं साड्यांचं कलेक्शन तसंच ड्रेस तसेच कॉटनची ड्रेस, कॉटनच्या साड्या तसेच छान छान असे लेहंगे शेअर करत असते. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझ्या चॅनलवर तुम्हाला अगदी रिजनेबल रेटमध्ये साड्या तसेच ड्रेसेस आणि लेहंगा मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच तुम्हाला हे सर्व साडी, ड्रेसेस, लेहंगा ऑर्डर करायचे असल्यास कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करा आणि छान छान असे कलेक्शन ऑर्डर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्हाला हा जो लेहंगा दिसत आहे तो पूर्णपणे तुम्ही पीकमध्ये बघतच असाल की किती सुरेख असा दिसत आहे. छान असा मोठा दुपट्टा दिलेला आहे आणि छान असं जरी वर्क दिलेला आहे. यामध्ये भरपूर असे कलर्स अवेलेबल आहेत. त्यानंतर हा लेहंगा बघा पीच कलरचा आहे, अबोली पीच कलर आहे, छान दुपट्टा आहे, जरी वर्क केलेला आहे. त्यानंतर ऑल ओव्हर यावर छान अशी डिझाईनही दिलेली आहे आणि ब्लाऊजही छान असं दिलेलं आहे. हा लेहंगा पूर्णपणे स्टिचेड मिळणार आहेत आणि अगदी कमी रेंजमध्ये. कमी रेंजमध्ये छान असे पार्टीवेअर लेहंगे तुम्हाला हवे असतील तर नक्कीच तुम्ही हे लेहंगे ऑर्डर करू शकता. तसेच आता सध्या लग्नाचा सीझन चालू आहे तर आपल्याला अगदी डिसेंट दिसणारे आणि न्यू लुक असणारे लेहंगे हवेच असतात. तर तुम्हाला हे लेहंगे अगदी कमी रेंजमध्ये मिळत आहे. यामध्ये आपण अगदी डस्टी कलर्स बनवलेले आहेत आणि डार्क कलरही बनवलेला आहेत. हवा तो कलर तुम्ही ऑर्डर करू शकता. लेहंगा ऑर्डर करण्यासाठी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करा, त्यावर नक्कीच रिप्लाय दिला जाईल की लेहंगा कशा पद्धतीने ऑर्डर करता येणार आहेत. त्यानंतर हा लेहंगा बघा डार्क असा आमसुली कलरचा लेहंगा आहे. त्यावरील दुपट्टाही बघा किती सुरेख दिलेला आहे आणि भरपूर असा मोठा दुपट्टा आहे. आणि विशेष म्हणजे ह्या सर्व लेहंग्यांवर तुम्हाला स्टिचेड ब्लाऊज मिळत आहे. पूर्णपणे स्टिच लेहंगा तुम्हाला अगदी कमी रेंजमध्ये मिळत आहे. 2000च्या आतमध्ये हे सर्व लेहंगे तुम्हाला मिळणार आहेत. तर लवकरात तुम्ही हे लेहंगे ऑर्डर करू शकतात आणि लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण स्टॉक अगदी लिमिटेड आहेत. यावरील बघा 4 कलर्स आपण अवेलेबल केलेले आहेत. 2 डस्टी कलर आहेत आणि 2 डार्क कलर आहेत. हवा तो कलर तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी रिच क्वालिटीचा कपडा आहे. सिल्क कपडा असल्याने अगदी उठून दिसतो. त्यावरील शाईनही खूप छान आहेत आणि त्यावर पूर्ण बुट्टा दिलेला आहे आणि पूर्णपणे स्टिच केलेला लेहंगा तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच हा लेहंगा तुम्ही सोडू नका, नक्कीच ऑर्डर करा. त्यानंतर बघा सध्या पैठणी साडी खूप ट्रेंडमध्ये आहेत. आपण पैठणीमध्ये लेहंगा बनवलेला आहे आणि त्यावर छान असं कटवर्कचं डिझाईन दिलेलं आहे. स्लीव्जलाही आपण पैठणी वर्कचं डिझाईन घेतलेलं आहे.
आणि हा लेहंगाही तुम्हाला पूर्णपणे स्टिचेड मिळणार आहेत. त्यानंतर यावर दुपट्टाही भरपूर असा मोठा आणि कॉन्ट्रास्ट कलरचा दिलेला आहे. यावर बघा, मोठ्या काठाची पैठणी असते त्याच पैठणीसारखा हा लेहंगा बनवण्यात आलेला आहे. अगदी पैठणीचं जसं लुक येतो तसाच आपल्याला हा लेहंगा वेअर केल्यानंतर लुक येणार आहे. आणि यामध्ये आपण डस्टी कलर मॅचिंग बनवलेली आहेत आणि डार्क कलर मॅचिंगही बनवलेली आहे. सध्या मेहंदी कलर हा खूपच ट्रेंडमध्ये आहे. तुम्हाला मेहंदी फंक्शनसाठी आणि कमी रेंजमध्ये जर लेहंगा हवा असेल तर नक्कीच हा लेहंगा तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी रिच क्वालिटीचा कपडा आहे, शाईनही खूप करतो आणि यावरील शाईन तुम्हाला दिसतच असेल की ती शाईन असा करत आहेत. टू टोनचा शेड येतो, त्यामुळे हा लेहंगा अजूनच छान दिसतो. त्यानंतर हा लेहंगा जो बघत आहात हाही टू टोनच्या शेडमध्ये आहेत आणि हा लेहंगाही अगदी रिच क्वालिटीचा आहे. सिल्क कपडा असल्याने हा कपडा अगदीच उठून दिसतो, त्यावरील शाईनही खूप छान दिसते. तुम्हाला लग्न फंक्शनमध्ये घ्यायचा असेल तर नक्कीच हा लेहंगा तुम्ही घेऊ शकता. 2000च्या आत तुम्हाला हा लेहंगा कुठेच मिळणार नाही. अगदी कमी रेंजमध्ये छान असा मोठा घेर असलेला लेहंगा आपण लॉन्च केलेला आहे. त्यावर छान असा दुपट्टा दिलेला आहे, ब्लाऊजही स्टिचेड मिळत आहे आणि त्यावरील पूर्णपणे जरी वर्कही खूप शाईन करत आहेत. लेहंग्याच्या खाली तुम्ही बघत असाल छान अशी मोठी बॉर्डर आणि छान असं जरी वर्क केलेला आहे. ऑल ओव्हर बुट्टा दिलेला आहे आणि घेरही भरपूर असा आहे. लेहंगा वेअर केल्यानंतर अगदी असंच लुक तुमचं दिसणार आहे. तर तुमच्या घरी जर जवळ फंक्शन असेल तर नक्कीच हा लेहंगा लवकरात लवकर ऑर्डर करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की लेहंगा वेअर केल्यानंतर किती सुरेख दिसत आहे आणि कलर मॅचिंगही किती सुरेख अशी बनवलेली आहेत. हा कलर तर खरंच खूपच सुरेख आहे. टू टोनचा शेड येत आहे, त्यामुळे अजूनच छान दिसत आहे आणि सध्याचा ट्रेंडी कलरही आपण यामध्ये बनवलेला आहे. तुम्हाला हवा तो लेहंगा तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यानंतर बघा, हा एक लेहंगा आहे. छान असं यावर जरी वर्कचं ब्लाऊज दिलेला आहे आणि लेहंगा हा अगदी सॉफ्ट सिल्क कपड्यामध्ये बनवण्यात आलेला आहे. लॉंग असा स्कर्ट आहे आणि छान असा दुपट्टाही दिलेला आहे. हा लेहंगाही अगदी सॉफ्ट आहेत आणि बिलकुल हेवी असा नाहीत, अगदी लाईट वेट असा लेहंगा आहे. बऱ्याच मुलींना हेवी लेहंगे आवडत नसतात, तर त्यांच्यासाठी हा अगदी लाईट वेट असा लेहंगा बनवण्यात आलेला आहे. यामध्ये आपण डार्क कलर मॅचिंग बनवलेली आहेत. हा कलरही खूप सुरेख असा दिसत आहे. स्लीव्ज फुल स्लीव्ज दिलेले असल्याने लेहंगा वेअर केल्यानंतर अगदी लॉंग वन पीस वेअर केल्याचंच लुक येत आहेत. अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला हा लेहंगा मिळणार आहे, तर लवकरात लवकर ऑर्डर करा. त्यानंतर बघा, व्हिडिओमध्ये छान असा शरारा ड्रेस मी आणलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की कपडा क्वालिटी A1 आहेत. यावर शाईन बघा किती करत आहेत. त्यानंतर दुपट्टाही भरपूर असा मोठा दिलेला आहे. कॉलेज गोईंग गर्ल्स असतील आणि त्यांना शरारा म्हटलं की खूपच आवडीचा विषय असतो आणि बऱ्याच मुलींना लेहंग्यापेक्षा शरारा घेणे पसंत करतात, कारण तो आपल्याला दिवसभर वेअर करून कम्फर्टेबल फील करत असतो.
तर तुम्हाला छान असा शरारा हवा असेल तर हा शरारा खरंच खूप सुंदर क्वालिटीचा आहे आणि कपडा क्वालिटी A1 आहेत. अगदी रिच क्वालिटीचं सिल्क यूज केलेलं आहे. त्यावरील वर्कही खूप डिसेंट आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की किती छान असा कलर आपण इथे यूज केलेला आहे. छान असा मोती कलर आहेत आणि मोती कलरही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. वेअर केल्यानंतर बघा किती सुरेख असं लुक येणार आहे. जर तुम्ही कॉलेज गोईंग असाल तर नक्कीच हा शरारा तुम्ही घेऊ शकतात. अगदी कमी रेंजमध्ये मिळत आहे. दुपट्टाही भरपूर असा मोठा दिलेला आहे आणि कलरही अगदी रिच असा यूज केलेला आहे. वेअर केल्यानंतर अगदी असाच लुक तुमचा येणार आहे. फुल स्लीव्जमध्ये अजूनच छान असा हा शरारा दिसत आहे. त्यानंतर आपण अजून एक ड्रेस कॉलेज गोईंग मुलींसाठी आणलेला आहे. हा 2 पीस असा ड्रेस आहे. या ठिकाणी बघा छान असं लॉंग जॅकेट यावर दिलेला आहे आणि प्लाझो पॅन्ट आणि वर छोटा असा टॉप दिलेला आहे. हा ड्रेस वेअर केल्यानंतर अगदी डिसेंट असं लुक येतं. बऱ्याच मुलींना छान असं डिसेंट लुक येणारे ड्रेस हे खूपच आवडत असतात. तर हा ड्रेस बघा खरंच खूप सुरेख आहेत आणि अगदी कमी रेंजमध्ये. आणि यामध्ये आपण हा एकच कलर लॉन्च केलेला आहे. हा कलरही सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. छान असा पिस्ता कलर आहे, त्यामध्ये ऑफ व्हाईट कलरचा प्लाझो दिलेला आहे आणि छान असा वरचा ब्लाऊज दिलेला आहे आणि त्यावर छान असं जॅकेट दिलेलं आहे. त्यानंतर लॉंग स्लीव्सचा अनारकलीही आपण लॉन्च केलेला आहे. यावर दुपट्टा बघा किती छान असा नेटचा दिलेला आहे. छान असं याच्यावर वर्क केलेलं आहे. त्यानंतर पूर्णपणे प्लेन आणि छान असं पुढे पोटली बटन दिलेले आहेत. लॉंग अनारकली आपण यावेळेस लॉन्च केलेला आहेत. यामध्ये आपण अगदी रिच असे कलर वापरलेले आहेत. या ठिकाणी बघा हा पर्पल कलरही किती सुरेख दिसत आहे आणि पहिला जो दाखवला तो बेबी पिंक कलर आहे. तर दोन्ही कलर खूप सुरेख आहेत. मोठा असा दुपट्टा आहे. अनारकली ड्रेस जर घ्यायचा असेल तर हा अनारकली तुम्हाला अगदी कमी रेंजमध्ये मिळणार आहे. तर नक्कीच हा ड्रेस तुम्ही ऑर्डर करू शकता. या ठिकाणी बघा दुपट्ट्याची डिझाईन तुम्हाला जवळून लक्षात येत असेल. छान असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे आणि अगदी डिसेंट कलर यूज केलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब.